लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रमातील दुर्गा दिलीप गुंजाळ ही विद्यार्थिनी आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेकरिता अठरा सप्टेंबर रोजी थायलंड येथे रवाना झाली आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्या दुर्गा दिलीप गुंजाळ या विद्यार्थिनीचा स्केटिंगमधील प्रवास हा अत्यंत खडतर असून ती आता थेट थायलंडमध्ये स्केटिंग खेळ प्रकारात भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. दुर्गाला सरावासाठी शहरी भागासारख्या कोणत्याही सुविधा उपलब्ध नसल्याने तिचा स्केटिंगमधील प्रवास हा अत्यंत खडतर आहे. आश्रमाचे सचिव दिलीप गुंजाळ व त्यांच्या पत्नी संगीता गुंजाळ यांनी दुर्गाचे संगोपन हे अनाथ आश्रमातील निराधार मुलांबरोबरच केले आहे. कोणतीही आर्थिक परिस्थिती नसताना लोकांनी दिलेल्या मदतीवर दुर्गा मोठ्या दिमाखात भारताचे प्रतिनिधित्व आता थायलंडमध्ये करणार आहे. याचा मनस्वी अधिक आनंद होत असल्याचे दिलीप गुंजाळ व संगीता गुंजाळ यांनी बोलताना सांगितले. अनाथ मुलांबरोबरच खेळल्या व बागडलेल्या दुर्गाची परदेशवारी होत असल्यानं तिचे अभिनंदन करण्यासाठी संत महात्म्यांची व पंचक्रोशीतील नागरिकांची लासलगावच्या जय जनार्दन अनाथ व वृद्धाश्रमात एकच गर्दी झाली आहे. दुर्गाने आतापर्यंत पंच्याण्णव पदके मिळवली असून तिला एकशे त्रेपन्न पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. दुर्गा ही विसा स्केटिंग अकॅडमीची खेळाडू असून तिला तिचे प्रशिक्षक श्याम चौधरी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. गोवा व मुंबई येथे झालेल्या स्केटिंग स्पर्धेत उज्ज्वल यश संपादन केल्यानंतर दुर्गाची बावीस व तेवीस सप्टेंबर रोजी थायलंड येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. अशाच नवनवीन घडी घडामोडी जाणून घेण्यासाठी A to Z M H news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. A to Z M H news चॅनलसोबत मी निवेदिका ऋतुजा पोवार.